पोलादपूर तालुक्यातील भोगाव खुर्द ग्रामपंचायत ही नवनवीन उपक्रमांनी नेहमीच सर्वांसमोर एक आदर्श म्हणून उभी राहिली आहे. पुन्हा एकदा भोगाव ग्रामपंचायत चर्चेत आली असून मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना लागू झाल्यानंतर ग्रामपंचायतीच्या वतीनं गावातील नागरिकांसाठी ऑनलाईन आणि ऑफलाईन फॉर्म भरण्यासाठी शिबिर कार्यक्रम तीन दिवस घेण्यात आलं. मात्र योजनेसाठी ऑनलाईन फॉर्म भरण्यासाठी सर्व्हर अडथळा असताना देखील तीन दिवस ग्रामपंचायतीनं प्रशासनाच्या मदतीनं युद्धपातळीवर मेहनत घेऊन जवळपास पासष्ट ऑनलाईन फॉर्म भरून नव्वद टक्के काम पूर्ण केलंय. त्यामुळे ग्रामपंचायतीचं सर्वत्र कौतुक होताना दिसतंय. सदर कार्यक्रमासाठी आज शेवटच्या दिवशी पंचायत समिती गटविकास अधिकारी यांनी देखील भेट देऊन या ग्रामपंचायतीचं कौतुक केलंय.
पंचायत समिती पोलादपूर अंतर्गत असलेली आपली ग्रामपंचायत भोगाव खुर्द इथे गेले तीन दिवस मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना या अंतर्गत अ, कॅम्पचं आयोजन सुरू आहे आणि हा कॅम्प अ, आयोजित करत असताना ही ग्रामपंचायत सर्वार्थानं ती योजना सर्व महिलांपर्यंत पोहोचवण्यात यशस्वी ठरलेली आहे. पूर्ण महाराष्ट्र अ, वरती जो लोड आहे आज अ, त्याच्यामुळे बऱ्याच ठिकाणी साईटला एरर येत आहे. पण तसं असताना या ग्रामपंचायतीने आपल्याला एक अ, वेगळी दिशा दाखवून मार्ग दाखवलेला आहे की कसं सर्व अडचणींच्यावर मात करत या ग्रामपंचायतीने आलेल्या सर्व ऑफलाईन फॉर्मचं रजिस्ट्रेशन पूर्ण करून सर्व फॉर्म सबमिट केलेले आहेत. त्याबद्दल या ग्रामपंचायतीच्या अ, सरपंच मॅडम असतील, उपसरपंच मॅडम असतील, ग्रामसेवक ग्रामसेविका असतील आणि अंगणवाडी सेविका आणि त्यांची संपूर्ण टीम यांचं सर्वांचंच त्याबद्दल अ, मनापासून अभिनंदन करते.
सन्माननीय महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ भाऊ शिंदे व सन्माननीय आमचे स्थानिक आमदार आमदार भरतशेठजी गोगावले यांच्या माध्यमातून आलेली ही लाडकी बहीण योजना आणि या संदर्भामध्ये जो कॅम्प लागला आमचा आणि त्या कॅम्पच्या संदर्भामध्ये पहिल्या दिवशी आम्ही फॉर्म सबमिट करून घेतले. फॉर्म सबमिट करून झाल्याच्या नंतर काही सर्व्हर डाऊन असल्यामुळे ते ऑनलाईन होत नव्हते. मग त्याच्यानंतर कॅम्प पहिल्या दिवशीच्या संपल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी आम्ही त्याच्यावरती ती प्रॉपर प्लॅनिंग केली की ऑनलाईन होण्यासाठी काय पर्याय काढता काढता येईल. आणि आमचे पूर्ण अंगणवाडी सेविका असतील, आमचे ग्रामसेवक असतील, आमचे सरपंच मॅडम असतील, हा पूर्ण स्टाफ जो जेव्हा सरोवर जो सरोवर आहे तो सकाळी साधारण चारच्या दरम्यान ओपन होत होता आणि सकाळी नऊला हा क्लोज होत होता. आम्ही इथं बसून ग्रामपंचायतमध्ये सकाळी पाच वाजता बसून आणि ऑफलाईन सबमिट जेव्हा फॉर्म करून घेतले त्यांना ओरली पहिलीच कल कल्पना दिली होती की आम्ही तुम्हाला कॉल किती वाजता करू, तुमच्या ओ टी पीची मा O T P O T P आम्ही कधी मागून घेऊ, त्या संदर्भात तो नियोजन करून प्रॉपर आणि सकाळी पाच वाजता आम्ही ते सकाळी पाच वाजता आम्ही ते फॉर्म ऑफलाईनचे फॉर्म ते ऑनलाईन करून घेतले आणि त्या ओ टी पी जे स यायचे ते आम्ही सकाळी प त्या संदर्भामध्ये त्या व्यक्तीचा ओ टी पी त्या व्यक्तीला फोन करून ते ओ टी पी प्राप्त करून घेतले. आणि आता साधारण आकडा आमचा स स साठ ते पासष्ट इथपर्यंत जा गेलेला आहे. तर अजून अजूनपर्यंत आमच्याकडे शंभर टक्के फॉर्म बऱ्यापैकी ऑनलाईन झालेले आहेत.
आता जे काय आहे ते कागदोपत्री जे काय गोष्टी राहिलेल्या आहेत, अ, त्रुटी राहिलेल्या आहेत, म्हणजे ज्यांच्याकडे कोणाचं पासबुक नसेल, कोणाचं आधार कार्ड नसेल, तेच फॉर्म एक चार पाच राहिलेले आहेत. पण जसे जसे फॉर्म येत जातील ते आम्ही नक्कीच सबमिट करून घेऊ. आणि हा सर्व जे सहकार्य आहे, जे सर्वात जास्त जे ऑनलाईनचं सहकार्य आहे, हे सर्व पूर्ण स्टाफचं आहे.